SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. दररोज विविध बाजारामध्ये बिदागी मागून जीवन जगणाऱ्या तृतीयपंथ समाजाचे या लॉकडाऊन काळात होत असलेल्या हाल अपेष्टांबाबत नुकतेच एससीएन न्यूजने प्रकाश झोत टाकली होती. त्या वृत्ताची दखल थेट तहसीलदार राहुल कोताडे यांनी घेत तात्काळ या तृतीयपंथीयांना जीवनावश्यक वस्तूंची मदत पोहोच केली.
आपल्या समाजापासून दूर एक तृतीय पंथाचे विश्व आहे, ज्यांना आईबाप, भाऊ, बहीण सर्व नाते फक्त गुरुच असतो. गुरुही आपल्या मुलांप्रमाणे सर्वांचा सांभाळ करतो. परंपरेनुसार या समाजातील किन्नरांनी दररोजच्या आठवडे बाजारातून बिदागी मागून दैनंदिन खर्च भागवायचा असतो. एरवी अमावस्या व पौर्णिमेला उच्च शिक्षित व श्रीमंत लोक या समाजाकडून पूजा अथवा आशीर्वाद मिळावा यासाठी हजारो रुपये खर्च करतात. मात्र तेच लोक आता या लॉकडाऊन काळात तृतीय पंथांकडे लक्ष न देत असल्याने त्यांच्यावर उपासमारी आली आहे. गेल्या 4 महिन्यात स्वतःकडील जमापुंजीही खर्च झाल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात होत असलेले हाल सिन्नर तालुक्यातील एकमेव वृत्तवाहिनी SCN न्यूजने प्रकाशित केली होती. त्या दिवशी असंख्य नागरिकांनी केवळ बातमी छान लावली, या पलीकडे कुठल्याही प्रतिक्रिया व्यक्त केल्या नाही, हे विशेष. मात्र संवेदनशील मनाचे सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांनी इतक्या व्यस्त दिनक्रमातूनही वेळ काढत या तृतीयपंथीयांना शासनाच्या वतीने मदतीचे आश्वासन देत ते पूर्णही केले. सध्याच्या सिन्नरच्या संचारबंदी काळात दिनक्रम व्यस्त असल्याने त्यांनी महसूल विभागाला मदत थेट तृतीयपंथीयांना करण्याच्या सूचना दिल्या व मदत पोहोच करण्यात आली. यावेळी येथील किन्नरांनी सिन्नरकरांचा आवाज SCN news वृत्तवाहिनीचे आभार मानले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह सुरेश कपिले.
नमस्कार, मी आकाश हांडे, सिन्नर तलाठी. आज इथे आपण एक सामाजिक बांधिलकीच्या निमित्ताने उपस्थित होतो. एक 2 दिवसापूर्वी SCN न्यूजतर्फे इथे तृतीयपंथी समाजाचे 10 ते 12 लोकांना धान्याचं किट नाही, उपासमारीची वेळ येते अशी बातमी प्रसारित झालेली होती. त्या बातमीची दखल घेत तहसीलदार सिन्नर श्री राहुल कोतडे व महसूल विभागाने याचा पाठपुरावा करून एक सामाजिक संस्थांमार्फत धान्य देण्याचा एक उपक्रम राबवला, तो आज इथे संपन्न झालेला आहे.
नमस्कार, मी जोया जोशी बांगेगुरू शिंदे. 2-3 दिवसापूर्वी आम्ही SC news मार्फत जे आमची उपासमारीची बातमी आम्ही कळवली होती, तर आम्हाला संस्थाकडनं खूप मोठी किट भेटली आहे. आमच्या सर्व किन्नरांना आम्हाला मदतीचा हात पोचला आहे. सर्व किन्नरांना आत्ता त्यांनी मदतीचा हात आम्हाला पुरवलेला आहे, नाही का, पुरवठा आम्हाला केलेला आहे. धन्यवाद.
2-3 दिवसापूर्वी जी SCN न्यूजने आमची मुलाखत घेतली होती, त्या दरम्यान आम्ही सांगितले आमचे हाल अपेष्टा, त्याची दखल घेत आपले सिन्नरचे माननीय तहसीलदार आणि त्यांचे सगळे सहकारी इथं येऊन आम्हाला त्यांनी एक किटचं वाटप केलेलं आहे. आम्ही इथं जितके पण तृतीयपंथी होतो त्यांना सर्वांना त्यांनी किटचे वाटप केले आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते.